राळेगणसिद्धी येथे माहिती अधिकार कायद्याचे जनक अण्णा हजारे यांच्या हस्ते माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन राज्यव्यापी अधिवेशनाचे उद्घाटन थाटामाटात संपन्न. यावेळी महाराष्ट्रातील शेकडो कार्यकर्ते राळेगणसिद्धी येथे उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांच्याकडून अण्णा हजारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अण्णा हजारे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
फेडरेशनच्या वतीनं पहिल्यांदाच तुम्ही राळेगणमध्ये आलात. तसे माहितीच्या अधिकाराचे शिबिर खूप झाले, पण माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन यांच्या मार्फत तुम्ही आज आलात असं मला समजलेलं आहे, म्हणून तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो.
त्यांना हा कायदा लागू आहेच आणि त्यांनीही कलम 4ची अंमलबजावणी केलीच पाहिजे. त्यांनी पण जे काही कलम 4 CD प्रमाणे घोषित करायचे ते केलं पाहिजे. त्यांनी माहिती अधिकाराचं उत्तरं दिली पाहिजे. त्यांनाही तो 3 ते 5चा GR जो मी सांगितला की सगळ्यांनाच दर सोमवारी दुपारी 3 ते 5मध्ये खुलं करून ठेवायचा रेकॉर्ड, तो त्यांनाही लागू आहे. ते कोणी वेगळे नाही आहेत. त्यामुळे हा कायदा सर्वांना समान आहे. फक्त लोकांनी त्याचा वापर, म्हणून मी त्या GR जे दिलेत त्याचा जर लोकांनी वापर केला तर मग शेवटी काय आहे, पोलीस असो, न्यायालय असो किंवा सरकारी कार्यालय असो, त्यांना त्यांचा जोपर्यंत तुम्ही दाखला देत नाही तोपर्यंत ते तुम्हाला ऐकत नाही.
सर, राज्य केंद्र शासन हा कायदा थोडा कमकुवत करते असं वाटतंय आपल्याला?
नाही नाही नाही, इंटरेस्टच नाही आहे कोणाला हा कायदा चालू ठेवण्यात. कारण असं आहे की हा कायद्यातनं अनेक गोष्टी एक्सपोज व्हायला लागल्या आणि शेवटी एक्सपोज होणं हे कोणालाच आवडत नाही. त्यामुळे नकोच शक्यतो, किंवा मग तो निदान पॅरलाइज करून ठेवावा की जेणेकरून लोकांनी फार तो वापरू नये आणि वापरला तरी त्यांना काही मिळू नये.
सर, काय वाटतं, आज एवढी कार्यकर्ते वेलणकर सरांसारखी मार्गदर्शक आम्हाला तुम्ही आणून दिलेत, खरं तर कार्यकर्त्यातर्फे आपलं अभिनंदन. काय वाटतं सर?
वेलणकर सराला याच्यासाठीच बोलवलं होतं की कार्यकर्त्यामध्ये पूर्ण उत्साह यावा, त्यांना त्यांच्यामध्ये क्लॅरिटी यावी त्यांच्या विचारामध्ये आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या गावात वेलणकर सर कसं पुण्यात काम करतात तसं आपल्या आपल्या जिल्ह्यात सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यांची कॉपी करून जरी आपण पुढे गेलो तरीसुद्धा खूप मोठं यश आपल्याला मिळू शकतं. ह्या हेतूनच आपण त्यांना बोलवलेलं होतं आणि हा कायदा नागरिकांचा कायदा आहे आणि अंतिमतः तो टिकवण्याची, वृद्धिंगत करण्याची आणि त्याचा प्रचार प्रसार करण्याची नागरिकाची जबाबदारी आहे. ह्या हेतून आणि ह्या दृष्टिकोनातूनच आपलं काम पुढं चाललेलं आहे.
एखाद्या पक्षाला एवढी गर्दी नसेल तेवढी RTI महासंघाच्या फेडरेशनला गर्दी आहे आज, काय वाटतं?
आमचा महासंघ पूर्वीपासूनच संघटित होता आणि शेवटपर्यंत संघटित राहील आणि प्रत्येक आमचा कार्यकर्ता आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये उत्साहानं काम करतो आणि प्रशिक्षित आहे आणि आपल्या अंडरमध्ये कमीत कमी 15 ते 20, 50 लोकांची टीम बनवतो आहे. तर भविष्यात आज पुढच्या अधिवेशनमध्ये 5 ते 6 हजार कार्यकर्ते आमचे उपस्थित राहील अशी माझी मनपूर्वक अपेक्षा आहे.
खरं तर हे तिघेही आपण पाहिलेत. खरं तर बघायला गेलं तर आज आपण म्हणतोय की पक्षाचे कार्यकर्ते काहीच करू शकत नाहीत, पण पक्षाचे कार्यकर्ते मतदान करतात. पण ही सगळी आमची RTIची जी मंडळी दिसत आहेत हे खरं तर उद्या कायद्याचं राज्य आणल्याशिवाय राहणार नाही, असंच आपल्याला आज इथं नोंद करावं लागेल.
माहितीचा अधिकार एक क्रांतिकारक करणे, क्रांतिकारक. म्हणून 2003मध्ये मी 10 वर्ष यासाठी लढलो. 10 वर्ष कोणाचं काही घेता न घेता, कोणाचं काही कोणाकडे काही न मागता, फक्त समाज हितासाठी, राज्य आणि राष्ट्रहितासाठी माहितीचा अधिकार हा देशाला मिळाला पाहिजे यासाठी मी खूप प्रयत्न केले. वयाच्या 15 वर्षी भर तारुण्यामध्ये मी व्रत घेतलं की जोपर्यंत मी जगेल माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या देशाची सेवा करेल. आणि ज्या दिवशी मी मरेल, ज्या दिवशी मी मरेल त्यावेळेला माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या माझ्या देशाची सेवा करता करता मरेल हे व्रत घेतलं मी. नाही करायचं लग्न त्यासाठी, माझ्या देशाच्या हितासाठी नाही करायचं लग्न. आज माझं वय झालं 88 वर्ष, अजून लग्न लग्न केलेलं नाही, आता तर करायचंच नाही, तो वेळ गेली. पण 88 वर्ष नाबाद.